खाटी गल्ली म्हणलं तर प्रदीप दादा गारटकर यांचा बालेकिल्ला म्हणलं जातंय, बरोबर आहे का चुकीचं आहे? ही व्यक्ती एवढी असताना पासून हे कार्यकर्ते प्रदीप दादांचे आहेत, बरोबर?
हुशार आहेत. इंद्रेश्वर दहीहंडी संघाच्या माध्यमातून आम्ही आमचं ठरलंय असा बॅनर आम्ही दाखवला होता.
तर भरणे मामांनी गारटकर दादांवर जे अन्याय केलाय ते ते आम्हाला खूप वाईट वाटतं.
येणाऱ्या 3 तारखेला काय होतंय, आम्ही त्यांच्या लकी शर्टची वाट बघतोय, काय करायचंय त्या लकी शर्टाचं.
सुविधा केली. पूर्वी इंदापूर हे अत्यंत गलिच्छ होतं, काही सुविधा नव्हत्या. इंदापूरचं नाव हे महाराष्ट्रातनं अग्रगम केले करणारे, विक्रम करणारे तेच प्रदीप दादा गारटकर.
गारटकर दादांनी भरणे मामासाठी पूर्ण तालुका पिंजून काढला व त्यांचं 75,000चं मतदानाचं जी लीड आहे ती पूर्ण भरणे मामांच्या पाठीशी लावलं.
धरून चालला त्या व्यक्तीने आज त्या व्यक्तीचा हात सोडलेला आहे. समजण्यावर इशारा काफी.
इंदापूर नगरपालिका रणधुमाळीमध्ये आपण सध्या आहोत खाटीक गल्लीच्या जवळ. म्हणजे ह्याला थोडस तेली गल्ली काहीतरी नाव आहे, पण ही जी पाठीमागे कार्यकर्ते आहेत सगळे खाटीक गल्लीतले आहेत. खाटीक गल्ली म्हणलं तर प्रदीप दादा गारटकर यांचा बालेकिल्ला म्हणलं जातंय, बरोबर आहे का चुकीचं आहे? बरोबर आहे. हे सगळे युवक म्हणजे ही व्यक्ती एवढी असताना पासून हे कार्यकर्ते प्रदीप दादांचे आहेत, बरोबर आहे का? काय एवढी प्रदीप दादांविषयी त्यांना आपुलकी आहे हे बघायचंय, कारण 30 30 30 35 वर्ष झालं एकाच एकाच व्यक्तीच्या माग ही गल्ली आहे. काय काय कारण आहे?
कारण काय की दादा गारटकर दादा हे 1992 सालापासून दादांचा राजकारणातला उगम खाटी गल्लीपासून झालाय. 1992ला आम्ही जनसेवा पॅनल केलता. राजकारणातली आमची ही दुसरी पिढी, तिसरी म्हणले तरी चालेल. त्या टायमाला मी जनसेवा पॅनल स्थापन केला. उगवते सर्व चिन्ह हे चिन्ह दिले इंदापूर शहराला. उगवलेला सूर्यने आतापर्यंत मावळला नाही. आणि म्हणूनच 2 महिन्यापूर्वी कार्यकर्ते आमचे खूप हुशार आहेत. इंद्रेश्वर दहीहंडी संघाच्या माध्यमातून आम्ही आमचं ठरलंय असा बॅनर आम्ही दाखवला होता. ते आता कृष्णा भीमा विकास आघाडीच्या माध्यमातून हा पुढे आला. नंतर अटल बिहारी वाजपेयींचे एक वाक्य होतं, अंधेरा छटेगा सूरज निकलेगा. ते पण हे खरं ठरलं. हे चाणक्य बुद्धी असलेले कार्यकर्ते, वयोवृद्ध लोकांची, पूर्वीपासनं आमच्या वडीलधारी माणसांची, आजोबांची आणि दादांचे वडील कैलासवासी स्वतंत्र सैनिक प्रभाकर गारटकर, त्यांच्या बाई हे आम्ही त्यांची आमची शिक्षिका होती. आमची त्यांच्यावर एक भक्ती. दादा म्हणजे एक सामाजिक कार्याला हे त्यांना तोड नाही. दादांची सुरुवातच जागतिक नोंद केलेले दादा रक्तदानाची सुरुवात कैलासवासी गुलाबराव ताटे 1989 साली ऍक्सिडेंट झालता पुण्याला. त्यांनी कोथरूडला अंबर कार्यालय येथं 5555 बाटल्याचा एकाच दिवशी एकाच ठिकाणी रक्तदानाचा महायज्ञ तयार केला. जो माणूस रक्तदानाचा महायज्ञ तयार करतो त्याच्या भोवती जन सागर असतो. आणि दादांनी 4 टर्म इंदापूर शहराची सुविधा केली. पूर्वी इंदापूर हे अत्यंत गलिच्छ होतं, काही सुविधा नव्हत्या. इंदापूर हा कुठल्या राजकीय नकाशावर नव्हता. इंदापूरची पातळी राजकीय नकाशावर नव्हती. इंदापूरचं नाव हे महाराष्ट्रातनं अग्रगम केले करणारे, विक्रम करणारे तेच प्रदीप दादा गारटकर. दादांनी आरोग्य सेवा असेल, धार्मिक कार्यक्रम असेल, त्यांनी सगळ्या या शहराला एक कलाटणी दिली.
समोरच्या व्यक्ती हा नुसता दंडा करते, बसून राजकारण करणार माणूस आहे. पण ही खरा समाजसेवा करायची असेल तरी दादांचा आदर्श घ्यावा. ह्यांनी ही निवडणूक न बघता दादांना खरं म्हणजे बिनविरोध करायला पाहिजे होतं. आणि दादा नुसतेच असं नगराध्यक्ष होणार नाहीत. दादांचा उगम ही अजून फार पुढं आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा मंडळात ही राजकीय कारकिर्दी गाजवणार माणूस अख्खा पश्चिम महाराष्ट्र होतो. आजच महादेवराव जानकर साहेब आलते, त्यांनी दादांच्या कार्याविषयी माहिती घेतली. दादांना हा चळवळीतला कार्यकर्ता म्हणजे असंख्य माणसं. अजित दादा सुद्धा त्यावेळेस लहान होते. दादांनी त्यावेळेस त्यांच्या प्रचारात इंदापूरची रॅली काढली. दादांना एक प्रसंग आहे की दादांना एक प्रसंग असा झाला की दादांना एक महाराष्ट्र प्रांत पदित पाहूनची जबाबदारी मिळाली होती. त्या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांना 1 मे महाराष्ट्र 1987 साली इंदापूर शहरात मेळावा ठेवला. त्या मेळाव्यात 100 ट्रक पुणे शहरातून कार्यकर्ते, अगदी त्यात योगेश आमदार योगेश टिळेकर असतील, कैलासवासी रमेशभाऊ वांजळे असतील, हे दादांपासून तयार झालेले कार्यकर्ते. तर येणाऱ्या 21 तारखेला 21 20 अधिक 21 असा पॅनल आमचा विजयी होईल आणि आम्हाला आशा आहे की हा पॅनल प्रचंड मताने बहुमताने होईल.
काय सांगाल आता युवा म्हणून गारटकर दादांकडे कसं बघतात?
गारटकर दादा म्हणजे 2009 साली जेव्हा दत्तात्रय मामा भरणे यांना अपक्ष उभा केलं होतं तेव्हा गारटकर दादांचा आम्ही संघर्ष बघितला होता. गारटकर दादांनी भरणे मामासाठी पूर्ण तालुका पिंजून काढला व त्यांचं 75,000चं मतदानाचं जी लीड आहे ती पूर्ण भरणे मामांच्या पाठीशी लावलं. 2014 साली जेव्हा शरद पवार सभेला आले नव्हते गारटकर भरणे मामांच्या, तर तेव्हा गारटकर दादांनी पूर्ण सभा स्वतःनी एनर्जी भरली होती सगळ्या पब्लिकमध्ये, सगळ्या पब्लिकची एनर्जी गेली होती. तर भरणे मामांनी गारटकर दादांवर जे अन्याय केलाय ते आम्हाला खूप वाईट वाटतंय त्याबद्दल.
ठीक आहे, ठीक आहे, आपण आणखी विचारू. खरंच अन्याय झाला का युवक म्हणून?
हो, अन्याय झालाय. ज्या व्यक्तीने आज 20 वर्षे त्या माणसासाठी हाताला हात धरून चालला, त्या व्यक्तीने आज त्या व्यक्तीचा हात सोडलेला आहे. समजण्यावर इशारा काफी आहे.
काय सांगाल, काय सांगाल दादांविषयी काहीतरी? चला, एवढं आता हे टोपीवर काय लिहिलंय थोडस त्या बाजूला बघा. मी गारटकर लिहिलंय का बरं, का लिहिलं आणि कशाबद्दल?
आमचं दादांवर पहिल्यापासूनच प्रेम आहे आणि आम्ही दादांचे शब्द कधीच पडून देत नाही. दादांनी आम्हाला काय ह्या शहराला भरणे मामा काय कोण व्यक्ती ही माहित सुद्धा नव्हती, पण त्या व्यक्तीला जेव्हा पडले ते सुरुवातीला ते अख्ख्या महाराष्ट्राने त्या भरणे मामाची दखल ते गारटकर दादामुळे घ्यायला लावली की हा व्यक्ती म्हणजे पाटील साहेबांना त्यावेळेस त्यांनी अवघ्या 10 का 12 9 हजार लिडावर आणलं होतं. तिथनं पासनं भरणे मामांना त्यांनी साथ दिली, पण त्यांनी काय त्यांना दुर्बुद्धी सुचली की त्यांनी म्हणजे जवळचे कार्यकर्ते सोडून आज त्या पैशावाल्या माणसांना त्यांनी जवळ केलं. काय ते आता कालच्या भाषणात त्यांनी भाषा केली की मी बाह्या सोडून बोलणारा, मोठा आवाज करून बोलणारा व्यक्ती नाही, पण त्यांनाही माहिती आपल्याकडनं चुकलंय. आता काय ते राजकारण आम्हाला काय कळत नाही, आम्ही काय त्यांचे एवढं मोठे नाही राजकारण करायला, पण हे तर आम्ही स्थानिक लेवलला आम्हाला कळतंय की त्यांनी असं वागायला नव्हतं पाहिजे. ते मामा आहेत, मामा म्हणजे दोन मा मा असा शब्द उल्लेख होतो, पण त्यांना काय आता दुर्बुद्धी सुचली, देवाने त्यांना दुर्बुद्धी दिली. आता बघू येणाऱ्या 3 तारखेला काय होतंय. आम्ही त्यांच्या लकी शर्टची वाट बघतोय, काय करायचंय त्या लकी शर्टाचं. ही सुरुवात आहे आता लकी शर्ट त्यांचा.
आता आता एक मिनिट, तुम्ही या पुढं. हा तुमचा मुलगा आहे बरोबर? ये पुढं तू मित्रा, ये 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 ये. हे बघा, जन्मोजन्मी एखाद्या नेत्यावर कसं प्रेम असतं ह्याचं एक मूर्तिमंत उदाहरण. तुम्ही या पुढं. हे वडील प्रचारात आहेत प्रदीप दादा गारटकरांच्या आणि त्यांचा मुलगा, तुमचा मुलगा, म्हणजे तुमचे तुमचे वडील वगैरे होते का ह्याच्यामध्ये दादांच्या पाठीमाग? म्हणजे ही तिसरी पिढी, ही तिसरी पिढी ही बरोबर आहे. ह्याच्यावरून लक्षात घ्या, एखाद्या गल्लीचं, एखाद्या समाजाचं किती महत्व त्या नेत्याविषयी आहेत, किती प्रेम असतं, असंच या खाटी गल्लीच्या या कार्यकर्त्यांपासून दिसतं. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.